दिनांक 27 जुलै शनिवारी मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाच्या वाहतूक शाखा परिमंडळ 2 वसई यांच्या वाहतूक नियमाचा भंग व इतर प्रलंबित दावे लोक अदालतच्या कोर्टात ठेवण्यात आले होते. त्यामध्ये ऑटोरिक्षा चालक तसेच इतर वाहनांच्या वाहतूक विभागाकडून प्रलंबित दावे व त्यांना आकारण्यात आलेला दंड अशा प्रकारचे दावे निपटारा करण्यासाठी वाहतूक शाखा परिमंडळ 2 यांनी एकूण 600 चलन व दावे कोर्टात दाखल केले होते. त्यापैकी 450 दावे दंड कमी करून न्यायालयाने उर्वरित दंड भरून निकाली काढण्यामुळे नागरिक फार आनंदी दिसत होते. आता आपण वाहतूक शाखेचे अधिकारी काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. आजच्या ह्या लोक अदालतमध्ये वसई वाहतूक शाखा परिमंडळ 2चे देखील काही केसेस आज इथे कोर्टात सबमिट केलेल्या होत्या. त्याबद्दल बोलण्यासाठी परिमंडळ 2चे PSI Chougule साहेब आमच्यासोबत आहेत. ते काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. साहेब नमस्कार.
नमस्कार. लोक अदालत वसई न्यायालय येथे दिनांक 27 रोजी आयोजित करण्यात आली होती. सदर आयोजित लोक अदालतमध्ये मोटर व्हेकल केसेसप्रमाणे आपल्याकडे 600 चलन होती. 600 चलन आपण कोर्टामध्ये दाखल केली. त्यापैकी 450 चलन निघाले. लोक अदालतमध्ये जनतेचा गाडीच्या वरती झालेल्या फाईनमध्ये 50% डिस्काउंट मिळालं त्यांना. सदर केसेसमध्ये लोकांचे 12,500, कोणाचे 10,000 अशा केसेस होत्या. त्यामध्ये कोर्टाने त्यांना 5,000, 7,000, 6,000 कलमाप्रमाणे दंड करण्यात आलेला आहे. लोक अदालतमध्ये जनतेचा बऱ्यापैकी फायदा होतो. जनतेने सहकार्य करावं. आपसमधल्या केसेस आहेत, कॉम्प्रोमाइज होतात, तर त्याही करण्यास जनतेने सहकार्य करावं. धन्यवाद.
आपल्यासोबत ज्या व्यक्तीवरती केस होती त्यांना आज इथे लोक अदालतमध्ये काय अनुभव आलाय ते आपण आता विचारूया. आपका नाम क्या है?
शिवपूजन सुंदरलाल यादव.
आपका कौन सा केस था?
रिक्शा चालक का.
रिक्शा चलाते हो.
हाँ.
तो आपका केस आज कैसा निपटारा क्या हो गया?
5,000 फाइन आया, 7,000 छोड़ा, 7,500.
टोटल कितना आपका फाइन था?
12,500 फाइन था.
तो अभी 5,000 भरने को बोला.
हाँ.
तर आपण बघितलं, कोर्टामध्ये केस कॉम्प्रोमाइज, लोक अदालतमध्ये फक्त कॉम्प्रोमाइज नाही तर काही केसमध्ये कोर्ट त्यांना फाईन लागलेला असतो तो देखील कमी करत असते. त्यामुळे लोकांचा दुहेरी फायदा असतो. म्हणून लोकांनी पुढच्या लोक अदालतमध्ये जास्तीत जास्त फायदा घ्यावा ही आपणा सर्वांना नम्र विनंती. Vasai Live Newsसाठी दिलीप डाबरेसह धनंजय ठाकूर, नमस्कार.